खरंच सांगतो मित्रांनो, प्रेमात पडून कविता करणारा आणि दारू पिऊन झिंगणारा यात फार मोठं अंतर नसते. दारू पिऊन झिंगणारा जगाला दिसतो, कवीची झिंग फक्त काळजाआड असते. पण कवितेची झिंग दारूपेक्षाही बेभान असते. पण कवितेची झिंग दारूपेक्षाही बेभान असते. कवी नवप्रेमी असेल तर झिंग रात्रंदिवस आणि प्रेम भंग्याला मात्र रात्रीची चढते. दिवस सरतो कसा तरी, दिवस सरतो कसा तरी त्याचा, पण रात्र मात्र वैराची ठरते. मग उषःकाल होता होता काळ रात्र झाली या वेगळ्या आशयाच्या ओळीलाही त्याच्या विरह कवितेत स्थान मिळते. असं म्हणतात पिणाऱ्याला जगाचं भान नसते. असं म्हणतात पिणाऱ्याला जगाचं भान नसते, पण मग कवीला तरी कुठे तिच्याशिवाय अतिरिक्त ज्ञान असते. जळी स्थळी काष्टी पाषाणी त्याला ती ती आणि फक्त तीच दिसत असते. जणू दो जिस्म एक जान है हम, अर्थात तिच्या हृदयात त्याचं काळीज ज्ञान असते. ही झाली प्रेमात पडलेल्या व प्रेमात आपटलेल्या कवींची कथा. आता ऐकू जी माझी स्पेशालिटी आहे, विवाहित कवींची व्यथा. लग्न झालेल्या कवींचं काव्य म्हणजे दारूच्या भाषेत सांगायचं तर हँगओव्हर असते. लग्न झालेल्या कवींची काव कवींचं काव्य म्हणजे दारूच्या भाषेत हँगओव्हर असते. डोकं जड वाटते पण उताराची सोय नसते. तुम्ही सगळे सभ्य आहात, तुम्हाला पुस्तकातलेच उतारे माहिती असतील, हा उतारा वेगळा असतो. कारुण्य, हतबलता झालंच तर सोशिकता बेसुमार असते त्यांच्या कवितेत. कारुण्य, हतबलता झालंच तर सोशिकता बेसुमार असते त्यांच्या कवितेत. इतकं त्यांच्या इतकं त्यांच्या कवितेत कारुण्य दिसते. लग्नानंतरच्या कवितेत गुलाब, जाई, जुई, चंद्र, तारे, तिचे केस हलकेच उडवणारे वारे, असं काही एक अलंकारिक नसते. जे असतं ते सारं वास्तविक असते. प्रिय गड्यापासून घरगड्यापर्यंतचा प्रवास, प्रिय गड्यापासून घरगड्यापर्यंतचा सारा प्रवास असतो त्याच्या कवितेत. लिहिणाऱ्याचाच काय, पण ऐकणाऱ्याचं हृदयही अगदी पिळवटून जाते.
पण मित्रांनो, कवितेत रंगणारा आणि दारू पिऊन झिंगणारा यात फार मोठं अंतर नसेलही कदाचित. पण मित्रांनो, कवितेत रंगणारा आणि दारू पिऊन झिंगणारा यात फार मोठं अंतर नसेलही कदाचित. पण दारूची झिंग कित्येक वेळा गटारात झोपवते आणि कवितेची झिंग एका विश्वात नेते, जिथे मान सन्मान आदर तर मिळतोच, पण समाजात एक उच्च स्थानही मिळते. कवितेत रंगणारा आणि दारू पिऊन झिंगणारा यात एक मोठं अंतर असते. कवितेत रंगणारा आणि दारू पिऊन झिंगणारा यात हे एक मोठं अंतर असते. Thank you.